अ, जम्मू काश्मीरमध्ये काल एक अत्यंत दुर्दैव आणि निंदा करणारी घटना घडली. अ, ते- पूर्ण देशासोबत मी पण माझा आक्रोश आणि निंदा त्या अ, घटनेच्या संदर्भात व्यक्त करतो. अ, त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्याचे विभिन्न भागाचे पर्यटक अ, जळगाव जम्मू काश्मीरचे विभिन्न ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये काही ठिकाणी लोकांना संपर्क करायला अडचणी येत होती आणि त्यामुळे काही अ, नातेवाईकमध्ये एक संभ्रम आणि काही घबराट म्हणजे जो स्वाभाविक आहे ते अ, झाली होती. तो काही लोकांनी प्रशासनाशी संपर्क केला. अ, त्या संपर्क झाल्यानंतर आपण पण त्या ठिकाणचे जो स्थानिक प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, त्यांच्याशी संपर्क केला. त्या ठिकाणचे राज्य सरकारचे काही अधिकाऱ्यांशी संपर्क केला. अ, त्या ठिकाणचे पोलीस, पॅरामिलिटरी फोर्स आणि डिफेन्स फोर्सेसचे जो काही अधिकारी आहेत त्यांच्याशी पण संपर्क केला. त्यांचा प्रतिसाद अत्यंत चांगला असल्यामुळे या त्यांनी व्यवस्थित माहिती आपल्याला दिला आणि त्या माहिती प्रशासनतर्फे पण आपण पुढे आपलं पाठवता आला. त्यासोबत लोकप्रतिनिधी सन्माननीय रक्षाताई खडसे मॅडम असतील, अ, सन्माननीय स्मिताताई वाघ मॅडम असतील, सन्माननीय अ, अ, गिरीश महाजन साहेब राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबराव पाटील साहेब असतील, आपण सर्व लोकांनी त्या ठिकाणी नातेवाईक, त्या ठिकाणी असलेले पर्यटक सगळ्यांशी बोलले, प्रशासनाशी बोलले आणि अ, आणि एक अ, अ, त्या संदर्भामध्ये जो काही माहिती वगैरे होती त्या गोष्टी त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं. त्या ठिकाणी असलेल्या पर्यटकांना याही विनंती करण्यात आली अ, जळगाव जिल्हा प्रशासनाच्या तर्फे की कुठल्याही प्रकारचे तुम्ही घाबरू नका, कुठले पॅनिक करू नका. त्या ठिकाणी जो प्रशासन आहे ते योग्य रीती काम करत आहे आणि त्यांनी जो काही आपल्याला सूचना दिली, त्यांनी जो निर्देश दिला त्या अनुषंगाने आपण काम करा. आणि अ, या संदर्भामध्ये त्याला याही विनंती करण्यात आली आणि कुठल्याही प्रकारचे घबराण्याची काही विषय नाही या गोष्टी सगळ्यांना अ, सांगितलं आणि पॅनिकमध्ये राहू नका आणि अ, आपण हिंमत दाखवा. आणि त्या ठिकाणी प्रशासन, पोलीस, आर्मी व इतर सगळे जो फोर्सेस आहे त्या ठिकाणी सुरक्षाची पूर्ण दखल आणि दक्षता घेत आहे, याही गोष्टीची विनंती करण्यात आली.
तर ते नातेवाईक वगैरे ते म्हणजे तुम्हाला सम म्हणजे संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांना तुम्ही काय सांगू शकता सर?
नाही, माझी यही विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या म्हणजे पॅनिकमध्ये येऊ नका. सगळे आपले जळगावचे सगळेजण त्या ठिकाणी सुरक्षित आहे. त्या ठिकाणी प्रशासन, त्या ठिकाणचे सगळे फोर्सेस, डिफेन्सचे फोर्स, आर्मी वगैरे असेल, त्याच्यासोबत आपले पॅरामिलिटरी फोर्सेस, जम्मू काश्मीरचे पोलीस फोर्सेस आणि प्रशासन सगळेजण एकत्रितपणे त्या ठिकाणी काम करून, केंद्र सरकारचे विभिन्न अ, अधिकारी वर्ग त्या ठिकाणी काम करून ते म्हणजे योग्य त्या ठिकाणी काम करत आहे. अजिबात घाबरण्याची काही गोष्टी नाही. आपण त्या ठिकाणी प्रशासनाने ज्या ठिकाणी त्या स्थानिक प्रशासनाला नेमकी माहीत आहे की नेमकी करायचं काय, त्या ठिकाणी प्रशासनाने दिलेले जो काही सूचना असेल त्या ठिकाणी त्याप्रमाणे आपण योग्य कारवाई करा, ही माझी आपल्याला फक्त विनंती राहील. नातेवाईकांना पण माझी विनंती आहे की आपण घाबरू नका आणि कुठलंही म्हणजे अगर काही अडचणी असेल तर आपण हेल्पलाईन नंबर जो देण्यात आलेला आहे त्याच्यावर आपण संपर्क साधू शकता.